नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती कुक्कुटपालनाविषयी बरेचसे व्हिडिओ पाहितले, त्यामध्ये हा व्हिडिओ पण आपण पाहितलेला आहे. तर मित्रांनो, सध्या आपण उभा आहोत शिरापूर गावामध्ये, जे की नारायणगडापासून अवघ्या सात ते आठ किलोमीटर अंतरावरती आहे. शिरापूर गात शिरापूर म्हणून, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. बुलेट पोल्ट्री फार्म याआधी आपण व्हिडिओ पाहितलेला आहे. तर मित्रांनो, त्यावेळेस बुलेट पोल्ट्री फार्म जे होतं एकदम छोटेखानी होतं. तुम्ही जर आत्ता पाहितलं तर त्याची व्याप्ती वाढलेली आहे. तुम्ही संपूर्ण परिसर पहा, पूर्ण कंपाऊंड, पलीकडे एक शेड तयार झालेलं आहे. आणि इकडं जी क्वालिटी आणि क्वांटिटी पहिल्या वेळेस कमी होती ती आत्ता जर तुम्ही पाहितली तर तुम्हाला संपूर्ण गावरान जातीचे पक्षी इकडे दिसत आहेत फिरताना मुक्त संचारमध्ये. हे गावरान प्युअर गाव गावठी कुक्कुटपालन आहे. तर मित्रांनो, याविषयी आपण सविस्तर माहिती पाहितलेली. जे नवीन प्रेक्षक आहेत, जे नवीन शेतकरी आहेत, ज्यांना नवीन कुक्कुटपालन सुरू करायचं आहे, त्यांनी व्हिडिओ जर पाहितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतो आहे, त्या लिंकला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, तुम्ही जर पाठीमागं पाहितलं त्यावेळेस एकदम कमी पक्षी होते ना, आता जर पाहितलं तुम्ही, वेळ थोडी संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे दिवस मावळतीला गेलेला आहे आणि काही कोंबड्या आतमध्ये पण गेलेल्या आहेत, काही कोंबड्या बाहेर फिरताना दिसतात. छोट्या मोठ्या कोंबड्या आहेत, तब्बल जवळपास हजार क्वांटिटीमध्ये हे तुम्हाला कोंबड्या दिसतात. तर अंड्याचं पण प्रमाण भरपूर आहे, कोंबडे म्हणजे यामध्ये नर पण भरपूर आहेत. आणि कुणाला जर समजा बाय चान्स नवीन कुक्कुटपालन सुरुवात करायची आणि शोधामध्ये आहेत की आपल्याला कोंबड्या भेटत नाहीत, तर तुम्हाला मी सजेस्ट करील एकमेव गावरान कुक्कुटपालनचं फार्म आपल्या बीड जिल्ह्यामध्ये नावारूपास येत आहे, ते म्हणजे बुलेट पोल्ट्री फार्म गात शिरापूर. तर मित्रांनो, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. कुणाला जर म्हणजे अंड्यावरचे पक्षी पाहिजे असतील, म्हणजे अंड्यावरच्या कोंबड्या जर पाहिजे असतील तर तुम्हाला इथं उपलब्ध आहेत. कुणाला समजा एक दिवसाचं पिल्लू पाहिजे असेल, पंधरा दिवसाचे पिल्ले पाहिजे असतील किंवा एक महिन्याचे पिल्ले जरी पाहिजे असतील तर तुम्ही बुकिंग करून ते पिल्ले इथून खरेदी करू शकता. एकदम ओरिजिनल गावठी, ज्याला की आपण गावरान म्हणून ओळखले जाते, ती जात इथं पाहायला भेटते. आणि घरीच तयार केलेल्या, घरीच ह्या कोंबड्यापासून तयार केलेले पिल्ले, म्हणजे त्यांच्याच अंड्यापासून कुठून अंड एकही गोळा केलं जात नाही. त्याचंच एवढं हे जे तुम्हाला दिसतंय इथं जेवढ्या कोंबड्या फिरतात तर ह्या जवळपास ह्यामध्ये घरीच तयार केलेल्या आहेत. अर्ध्याच्या पुढे जी संख्या दिसती तर ती ह्या ह्याच फार्मवरती तयार झालेली. तर मित्रांनो, सध्या जो शेतकरी वर्ग आहे आणि तरुण वर्ग आहे गावरान कुक्कुटपालनाकडे वळत आहे. पण महाराष्ट्रामध्ये गावरान कुक्कुटपालनाच्या बरेच फार्म चालू झालेत मित्रांनो, पण काही शेतकऱ्यांना गावरान पक्षी भेटत नाहीत. गावरानच्या नावावरती वेगळेच पक्षी भेटतात तुम्हाला. गावरान, Sonali, Pathadi R R, D P cross, Giriraj, भरपूर अशा जाती आल्यात. प्रत्येक म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे, कुणी अंड्यासाठी काम करतं, कुणी मांसा मांस विक्रीसाठी काम करतं, कुणी पिल्लासाठी काम करतं. प्रत्येक जणाचं वेगवेगळं म्हणजे फार्म त्यांनी तयार केलेले असतात. तर हे जे फार्म आहे मित्रांनो, तुम्हाला जर गावरान कोंबड्या घ्यायच्या असतील तर इथं जे आहेत गावरान कोंबड्या सध्या विक्रीला आहेत, तर संपर्क करा शेतकऱ्याशी. आपले मित्र आहेत रसूल शेख म्हणून, त्यांचा नंबर दिला स्क्रीनवरती, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी सविस्तर चर्चा करा, माहिती घ्या. आणि तुम्ही जर इकडे यायचं जर असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती ॲड्रेस दिलेला आहे, पूर्ण ॲड्रेस आहे, त्या ॲड्रेसवरती तुम्ही इथं येऊ शकता. कॉल करून या मित्रांनो. तुम्हाला जर कोंबड्या घ्यायच्या असत्यान तर व्यवस्थित रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला इथं कोंबड्या म्हणजे भेटल्या जातील. आणि कुणाला जर गावरान जरी अंडे पाहिजे असतील तर गावरान अंडे पण इथं भेटतात. आणि म्हणजे काही ल शेतकऱ्यांचं म्हणणं असं येईल की कोंबड्या का विकायच्यात बाबा आता, कारण जास्त क्वांटिटी झाली आहे. सुरुवातीला क्वांटिटी कमी होती. बऱ्याच शेतकऱ्यांचे पहिला व्हिडिओ टाकल्याच्या नंतर बरेचसे कॉल आले की आम्हाला कोंबड्या पाहिजेत, पण त्यावेळेस त्यांना काही विकायच्या नव्हत्या. पण आता हे कोंबड्याचं प्रमाण थोडं वाढत चाललं आहे. म्हणजे ही आपण जे म्हणजे फार्म तयार केलं आहे, आमचे जे मित्र आहेत त्यांनी जे फार्म तयार केलं आहे, तर सुरुवातीला कमी क्वांटिटी असल्यामुळे ते विक्री करत नव्हते. पण जेवढं समजा आता त्यांनी भांडवल गुंतलं, कुठलीही गोष्ट कुठलीही व्यवसाय आपण करतो कशासाठी, काहीतरी त्यामधून बेनिफिट व्हावा. तर आता त्यांचं जे वाढतं म्हणजे हे प्रमाण कोंबड्याचं वाढायला लागलं, त्यामुळं त्यांना कोंबड्या विकायच्यात. म्हणजे त्यांच्याकडं प्रत्येक बॅच तयार होती आहे. तुम्ही इथं जर पाहिलं तर छोटे छोटे तुम्हाला इथं पिल्लं दिसतात, पाहू शकता. इथं पिल्ले, इथं पिल्लू आहे, असे काही प्रमाणामध्ये पिल्ले तिकडं फार्मामध्ये पण आतमध्ये पिल्ले आहेत. पूर्ण त्याचे वेगवेगळे कप्पे बनवलेले आहेत. तर इथं म्हणजे एक दिवसापासून तर महिन्याचे आणि जवळपास सहा महिन्याचे वर्षाचे तुम्हाला असे कोंबडे कोंबड्या भेटतात. तर कुणाला घ्यायचे असत्यान तर खात्रीशीर तुम्हाला इथं कोंबड्या भेटतात. तुम्ही क्वालिटी पहा मित्रांनो, क्वांटिटी पहा, तुम्हाला जिकडं बघावं तिकडं तुम्हाला कोंबड्या दिसतात एकदम जास्त प्रमाणामध्ये. आणि तुम्ही शेडची रचना पहिल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी पाहिली, जे शेतकऱ्यांनी पाहिली नाही संपूर्ण व्हिडिओ पहा, संपूर्ण जाळीचं कंपाऊंड पहा, रचना आहे कशी. ज्यांना कोणाला नवीन या क्षेत्रामध्ये यायचं आहे, कुक्कुटपालन करण्याची इच्छा आहे पण काही माहिती नाही कशी या कोंबड्या निवडावात, समजा कशी सुरुवात करायची, किती कोंबड्या टाकायला पाहिजेत बाबा, शेडची रचना कशी असायला पाहिजे, खरंच हा गावरान कुक्कुटपालन व्यवसाय परवडतो का, तर किती ह्याला भांडवल गुंतवलं पाहिजे, संपूर्ण माहिती अनुभव जे आमचे मित्र आहेत रसूल शेख त्यांच्याकडून तुम्हाला परिपूर्ण माहिती, त्यांना जेवढं आजपर्यंत यामध्ये नॉलेज प्राप्त झालं आहे तेवढं तुम्हाला सरासरी ते माहिती देऊ शकतात. आणि ह्या कोंबड्यांचा विशेष मित्रांनो, हे जे कोंबड्या तुम्हाला दिसत आहेत ना, तर लहान मोठ्या क्वांटिटीमध्ये कोंबड्या आहेत. काही लोकांना कसं असतंय, नवीन सुरुवात करायची असती, पिल्ले घेतले तर पिल्ल्यामध्ये मर असते, अनुभव नसतो, कुठली लस द्यायची काय द्यायची. तर त्यानुसार मित्रांनो तुम्हाला इथं म्हणजे एक दिवसापासून तर सहा महिन्यापासून, म्हणजे तुम्हाला जर डायरेक्ट वाटलं की आपल्याला आता अंड्यावरच्या कोंबड्या घ्यायच्यात आणि आपल्याला अंड्याचा व्यवसाय चालू करायचा आहे, काही ठिकाणी अंड्याला मागणी असते खूप, सध्या गावरान अंड्याला मागणी आहे, गावरान खाणाराची संख्या जास्त झाली आहे, तर तुम्हाला इथून गेल्या गेल्या अंडे देऊ शकतात अशा कोंबड्या, म्हणजे चालू अंड्यावरच्या कोंबड्या तुम्हाला इथं आहेत. त्याची किंमत वगैरे सगळी तुम्हाला आमचे मित्र सांगतील, दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा इथं व्हिजिट करा. कोंबड्या पहा कशात काय तुम्हाला आवडतात का, कोंबड्या आवडणार मित्रांनो, कारण सगळ्या कोंबड्या ज्या दिसतात तर भारी कोंबड्यात. आणि ह्याचं खाद्याचं नियोजन काय, जी संपूर्ण माहिती पाहिजे असेल ती ती त्यांच्याकडून तुम्हाला भेटन. तर मित्रांनो त्यांच्याकडून आपण थोडी माहिती पाहूया. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पशुपालकपर्यंत पोहोचवा. तर चला पाहूया त्यांच्याकडून थोडीफार माहिती.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रसूल शेख, शिरापूर गात, तालुका शिरूर, जिल्हा बीड. हे नारायणगडपासून एक तीन ते चार किलोमीटरवर माझा फार्म आहे. याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता काही दिवसापूर्वी, तर त्यावेळेस आपण स्टार्टिंग होतं आपल्याकडे, पॅरेंट्स बर्ड वगैरे थोडेसे कमी होते, परंतु कालांतराने आता बराचसा वेळ झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये क्वांटिटी खूप सारी वाढलेली आहे आपल्याकडे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला जास्ती कॉल आले तर ते मोठाल्या कोंबड्यांसाठी कॉल आले होते, तर त्यावेळेस काही लोक नाराज झाले, पण आपल्याकडे मोठाले बर्ड्स नसल्यामुळे आपण त्या देऊ शकलो नाहीत त्यांना. परंतु आता आपल्याकडे तुम्ही पाहतायच आहेत व्हिडिओमध्ये की आपल्याकडे आता क्वांटिटी खूप झालेली आहे, हजार बाराशे क्वांटिटी आहे आपल्याकडे. आणि आपल्याला मोठाल्या कोंबड्या आणि पिल्लं वगैरे आपण देत असतो. याच्यामध्ये छोटाले पिल्लं आपण एक महिन्याची बुकिंग करत असतो, एक ते दीड महिना अगोदर, दोन महिने सरासरी अगोदर. त्याच्यानंतर आता हे जे तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये पाच महिन्याचे पण पक्षी आहेत, काही मोठाले बर्ड अंड्यावरचे आहेत आणि हे मला थोडं सेल करायचे आहेत. तर हे कुणाला जर आवश्यकता असेल तर स्क्रीनवर नंबर दिलं देत आहे मी, तर त्या नंबरवरती कॉल करून विचारपूस करू शकता आणि किंमत नेगोशिएबल राहील, कमी जास्ती होऊन जाईल. तर मला कॉलवरती कळू शकता.
शेतकरी बांधवांनो, हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही तुम्ही म्हणजे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि कुणाला जर ह्या गावरान कोंबड्या, गावरान पिल्ले जर खरेदी करायचे असतील तर नक्कीच आमचे मित्र रसूल शेख यांना कॉन्टॅक्ट करा. सविस्तर तुम्हाला माहिती कॉन्टॅक्टवरती भेटेल, म्हणजे त्यांना जर तुम्ही कॉल केला तर सविस्तर माहिती भेट भेटेल तुम्हाला. आणि बीडपासून तुम्ही जर जवळ असाल तर शक्यतो व्हिजिट करा. फार्मवरती पक्षी कसे आहेत काय, पक्षाची अवस्था कशी आहे, पक्षी तुम्हाला आवडतात का, तर असं म्हणजे तुम्ही स्वतः पाहूनच पक्षी खरेदी करा, असं काही नाही की तुम्ही फोनवर खरेदी करा. तुम्ही इथं या, पक्षी पहा आणि त्यांच्यासोबत व्यवहार करून इथले पक्षी तुम्ही घेऊ शकता. तर चला थांबूया मित्रांनो इथंच. तर चला.